नमस्कार. भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं सातारकर नागरिकांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आपण एकूण जी सातारा नगरपरिषद निवडणूक झालेली आहे, म्हणजे त्याचं मतदान झालेलं आहे, 21 तारखेला त्याचा निकाल लागणार आहे. आणि मग 21 तारखेपर्यंत जे काही सातारा शहरामध्ये चर्चा आहेत किंवा एकूणच आधीपासून चर्चा सुरू झाल्या आणि सातारकरांच्या मनामध्ये एक 17-18 प्रश्न काही निर्माण झाले, तर ते प्रश्नांचा मागोवा घेण्याचं किंवा त्याच्यामागची नेमकी कारणं काय होती किंवा का आहेत का खरं, ते प्रश्न खरंच बरोबर आहेत का, तर या संदर्भामध्ये आपण मागोवा घेत आहोत किंवा त्याच्यामागचं कारणं शोधून काढत आहोत की असं का घडलं. तर त्याच्यामध्ये आपण साधारणपणे आत्तापर्यंत मागच्या एकूणच 4 एपिसोडमध्ये आपण त्याचा बराचसा मागोवा घेतलेला आहे. आता आपण फार कमी प्रश्न आपल्या हाताशी राहिलेले आहेत, त्यामुळं आता आपण एक दोन एपिसोडमध्ये आपण त्याचा एक ज्याला आपण म्हणतो ना परामर्श घेणार आहोत, विश्लेषण करणार आहोत की नेमकेपणानं का असं घडलं याचा एक शोध घेणार आहोत. त्याच्यामधले जे काही महत्त्वाचे आता प्रश्न जे काही नागरिकांच्या मनामध्ये आहेत त्याच्यामधला जो असं आहे ना की एखाद्या नेत्याचे आर्थिक मॅनेजमेंट पाहणाऱ्या माणसाला जर नगरपरिषदेमध्ये नगराध्यक्ष होण्याची स्वप्न पडू लागली तर तो नेता अडचणीत येतो, आणि तसं झालं आहे का? त्याच्यानंतर महाराज साहेबांनी म्हणजे उदयनराजेंनी एकही सभा घेतली नाही, एकही कोपरा सभा घेतली नाही, पदयात्रेमध्ये सहभागी ते झाले नाहीत, असं काहीच त्यांनी या केलं नाही. तर त्याच्यामुळं सातारा शहरामध्ये एक जे चैतन्य असतं, म्हणजे निवडणुकीचं असेल किंवा कुठल्या उत्सवाचं असेल किंवा त्या शहरामध्ये घडणाऱ्या एखाद्या इव्हेंटचं असेल, तर त्या संदर्भामध्ये एक चैतन्य निर्माण व्हावं लागतं आणि तसं काही आपल्याला दिसलं नाही असं बऱ्याच नागरिकांचं मत होतं आणि त्याच्यामुळं सुद्धा बरेचसे फरक पडलेले आहेत. त्याच्यानंतर आम्हाला कोणी वालीच राहिला नाही आहे असंही काही उदयनराजेंच्या किंवा सातारा विकास आघाडीच्या संदर्भामधल्या काही ज्यांना अर्ज माघारी घ्यायला लावले म्हणा किंवा ज्यांना इंटरव्ह्यूला गेले पण त्यांना काही त्यांचा विचार झाला नाही किंवा त्यांच्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये काम करणारे, कमिटीमध्ये काम करणारे जे लोक होते, काही सिनियर्स होते त्याच्यामध्ये, तर त्यांची एक अशी भावना झाली की आम्हाला काहीच यावेळेला किंमत नाही आम्हाला, किंवा आम्हाला कोणी विचारलंच नाही आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण? तर अशी एक 2-3 नावं आपल्या समोर येतात की बाबा त्यांची मी आता नावं घेणार नाही पण त्यांच्याविषयी मी बोलणार निश्चितपणे नाही की हे 3 माणसं जबाबदार आहेत या सगळ्या घटनेला किंवा ह्या गोष्टीला, असं एक जनरल सातारकरांच्यामध्ये चर्चा आहे. आता त्या 3 लोक कोण आहेत? त्यांनी महाराजांना मिसगाईड केलं का, म्हणजे उदयन महाराजांना? आणि महाराजांना मिसगाईड केलं असेल तर महाराज असे मिसगाईड होणारे महाराज आहेत का? तर निश्चितपणानं नाही आहेत. मग खरं ते जबाबदार आहेत का नाही आहेत, किंवा त्यांनी नेमकी काय भूमिका बजावली त्या ज्याच्यामुळं टक्का म्हणजे उमेदवारांचा टक्का हा व्यवस्थित त्याचं डिस्ट्रीब्युशन झालं नाही, म्हणजे दोन्ही 22-22 जे काही झालं होतं, उदयन महाराजांचे 22, शिवेंद्रबाबांचे 22 असं त्याच्यामध्ये, आणि मग तिथं व्यस्तता आली, 17 महिलाच दिल्या, 5च पुरुष आहेत वगैरे वगैरे वगैरे.
तर ह्या सगळ्या गोष्टीला मग ही तीन माणसं जबाबदार आहेत असं एक लोक बोलत आहेत त्याच्यामध्ये की ह्यांनी मिसगाईड केलं, हे लोक कमी पडले, यांनी शिष्टाई योग्य आणि नीट केली नाही. आता शिष्टाईचा जेव्हा मुद्दा येतो, कारण ज्या वेळेला दोन पक्षामध्ये किंवा दोन गटांमध्ये काहीतरी विभागणीचा किंवा चर्चेचा मुद्दा येतो, तर ते जसं महाभारतकालीन युद्ध झालं ते तसंच असतं की दोन त्या पार्ट्या असतात किंवा दोन पक्ष असतात आणि ते एकमेकांच्या समोर उभे राहिलेले असतात आणि तो एक लढाच असतो मोठ्या प्रमाणामध्ये. इथं लढा नव्हता, इथं तर काय, इथं मनोमिलनच होतं, पण तरीसुद्धा शिष्टाई हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. श्रीकृष्ण जेव्हा शिष्टाईला जाणार होते, म्हणजे महाभारताचा जो काही आपला संदर्भ आहे, तर त्यावेळेला शिष्टाईला जायचं असेल तर शिष्टाई करणाऱ्या माणसांनी काय केलं पाहिजे, तर समोरच्या माणसांवर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही आमच्या पक्षाचा जास्त विचार करताय, आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, असं जरी असलं तरी कृष्ण काय म्हणले होते की बाबा शिष्टाई करत असताना सुद्धा सावध असावं लागतं. सावधानता खूप महत्त्वाची असते. म्हणजे तुमच्या पदरात काय पाडून घ्यायचं आहे आणि तुम्ही काय सोडायचं आहे याच्याविषयी प्रचंड क्लॅरिटी असावी लागती. आणि भूमिका नाही नाही समोरची व्यक्ती आहे, समोरची पार्टी जी आहे ती अत्यंत प्रेमामध्ये आहे आणि आपलं ते काही अहित साधणार नाहीत, भले कितीही विश्वास असो, पण तरीसुद्धा सावधानता नावाची जी गोष्ट असती ती मात्र तुम्ही सांभाळावी लागती. असं शिष्टाईच्या संदर्भामध्ये महाभारताचे संदर्भ काढले तर श्रीकृष्णानं म्हणलेलं आहे. म्हणजे तुम्ही आंधळेपणानं कितीही प्रेमाची चर्चा असली, कितीही मनोमिलनाची चर्चा असली तरीसुद्धा आंधळेपणानं विश्वास टाकणं हे काही योग्य नसतं. तर तुम्ही सावध असला पाहिजे. म्हणजे तिथं तुमची जी काही आहे ती सावधानता ही अत्यंत महत्त्वाची असते, अन्यथा गोडी गोडीमध्ये सुद्धा काही गोष्टी मोडीत निघू शकतात. तर साधारणपणे आत्ता एक जो काही सातारा विकास आघाडी आणि एक जो काही त्यांचा त्या विचारानं काम करणारे जे लोक होते तर त्यांच्या मनामध्ये हेच प्रश्न आहेत आणि त्यांना समर्थन करणाऱ्या नागरिकांच्या मनामध्ये सुद्धा हेच प्रश्न आहेत की असं कसं झालं. तर मुद्दा असा आहे की आर्थिक मॅनेजमेंट बघणाऱ्या माणसांना जर नगराध्यक्षपदाचं स्वप्न पडायला लागलं तर सातारकरांच्यामध्ये असा प्रश्न पडला की कोण हे गृहस्थ, हे का तिकीट मागतायत किंवा का ह्यांचं नाव वर्तमानपत्रात अगदी ठळकपणे पहिलं येतंय की ज्यांचं सातारकरांना काहीही परिचय नाही, त्यांचं सातारा शहरामध्ये कुठलंही काम नाही, मग त्यांचं नाव का पुढे येतंय? आणि मग त्यांनी ज्या पद्धतीनं तिथं जे काही लॉबिंग वगैरे केलं वगैरे, तर ह्या सगळ्याचा परिणाम हा सातारा विकास आघाडी आणि नगर विकास आघाडी किंवा दोन राज्यांमध्ये जे काही 22 22 22 ही संधी झाली त्या 22मध्ये कोण असावं कोण नसावं आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असावा, तर ह्या चर्चेमध्ये ह्या घटनेचा सुद्धा पडसाद उमटले तिकडं की जर त्यांना जर हा माणूस पाहिजे असेल तर मग पलीकडची पार्टी म्हणणार की अरे असं कसं, ह्याच्यापेक्षा चांगले उमेदवार आमच्याकडे आहेत, मग आम्हाला नगराध्यक्षपद का नको? त्यामुळं तारतम्य जे ठेवावं लागतं ते तारतम्य मात्र हे उदयन महाराजांच्या पार्टीमधल्या म्हणा किंवा त्यांना मानणाऱ्या, त्यांच्यावरती प्रचंड श्रद्धा असणाऱ्या मंडळींनीही तारतम्य ठेवलं नाही. तर असाही सातारकरांच्या मनामध्ये सातारकरांना वाटतंय की हे तारतम्य राखायला पाहिजे होतं की मी कोण आहे, मी ही मागणी करणं योग्य आहे का? अर्थात ह्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये ज्यावेळेला नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि नगराध्यक्षपदा शेवट आपण करणार आहोत त्या ह्याच्यामध्ये की काय नेमक्या घडामोडी घडल्या आणि का आता अमोल मोहिते यांचं नाव फायनल कसं झालं, त्याच्या आधी काय घटना घडल्या, तर त्यावेळेला आपण ह्या मुद्द्याचा आणखीन सखोल त्याचा काही जो आहे तो विचार आहे तो करणार आहोत. आता मुद्दा जो आहे, तक्रार जी आहे की महाराजांनी एकही कोपरा सभा घेतली नाही, जाहीर सभा घेतली नाही, त्यानंतर पदयात्रा केली नाही आणि कुठंच ते नव्हते. म्हणजे साताऱ्यामध्ये महाराज निवडणुकीच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये, प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये नाही म्हटल्यानंतर एक जे चैतन्य साताऱ्यामध्ये असतं तेच हरपलेलं होतं. त्याचं नेमकं कारण काय आहे आणि आता आम्हाला कोणीच वालीच राहिला नाही असं जे काही इतर लोकांना वाटतंय, तर त्याचा थोडासा आपण हे करणार आहोत. तर आता या ठिकाणी माझे दोन प्रश्न आहेत. म्हणजे असे जे म्हणतात की आता आम्हाला वाली कोण राहिला नाही, किंवा कोर कमिटीमधले जे लोक होते त्या कोर कमिटीतल्या लोकांनीच काही प्रमाणामध्ये तिथं अशा पद्धतीचं राजकारण केलं की ॲक्टिव्ह जे लोक होते त्यांच्यावर कुरघोडी करण्याचं काम केलं. म्हणजे कोर कमिटीचं काम काय असतं तर सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम असतं. पण जे ॲक्टिव्ह जे आहेत, म्हणजे जे नगरसेवक पदासाठी उमेदवार असतील, नगराध्यक्ष पदासाठी असणारे उमेदवार असतील, तर ही ॲक्टिव्ह जी काही पॉलिटिक्समधले किंवा तुमच्या विचारानं काम करणारे लोक आहेत त्या कोर कमिटीला त्यांचं नेमकं भान असावं लागतं. मग आता कोर कमिटीनं जर ॲक्टिव्ह असणाऱ्या लोकांच्यावरती जर काही कुरघोड्या केल्या असतील तर त्याला जबाबदार कोण? म्हणजे असेही प्रश्न ह्याच्यातून निर्माण होतात. तेव्हा असा एक प्रश्न आहे की महाराज रस्त्यावरती प्रचार प्रक्रियेमध्ये उदयन महाराज का नव्हते असा सातारकरांना जो प्रश्न पडलेला आहे, तर त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केल्यानंतर साधारणपणे आपल्याला असं वाटतं की 2024 साली ज्या वेळेला उदयन महाराजांनी खासदारकीची निवडणूक लढवली त्यावेळेला सातारा शहरामध्ये त्यावेळेला नगरसेवक कुणीच नव्हतं, कारण 21 सालानंतर आपल्या नगरपालिकेमध्ये बॉडी अस्तित्वात नव्हती. नगरसेवक सगळं म्हणजे कार्यकाळ संपलेला होता आणि प्रशासकीय राजवट होती, प्रशासनाच्या हातामध्ये संपूर्ण नगरपालिकेचा कारभार होता. 24 साली ज्या वेळेला खासदारकीची निवडणूक झाली त्यावेळेला सातारा विकास आघाडीचे बरेचसे लोक आत्ता जे म्हणतायत की आम्हाला वाली कोण राहिला नाही वगैरे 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 असे त्यांच्या तक्रारी आहेत. की सातारकर त्या निगडीत असणारे जे सातारकर आहेत त्यांनाही असं वाटतंय की अरे बाबा ह्यांच्यावर अन्याय झाला, ह्यांचा विचार का झाला नाही. त्याचा जर आपण एक आढावा घेतला तर 2024च्या इलेक्शनमध्ये सातारा शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उदयन महाराजांच्यासाठी बूथ लावणं, प्रचार करणं, पत्रकं घरोघरी पोचवणं हे जे काही कार्यकर्त्यांचं काम असतं तर त्याच्यामध्ये बॉडी अस्तित्वात नसल्याकारणामुळं बरेचसे नगरसेवक नगरसेविका ह्या भूमिगतच होत्या. त्या काही काम करत नव्हते, ते लोक काही काम करत नव्हते. सगळ्यांच्या मिटिंगा घ्यायला लावल्या, अरे बाबा रे या रे बाबांनो, या रे बाबांनो म्हणून त्यांच्या मागं लागून त्यांना एकत्र आणलं गेलं. आणल्या गेल्यानंतर त्यांना काही सूचना केल्या गेल्या, त्याच्यासाठी त्यांना जे काही पाठबळ द्यावं लागतं ते संपूर्ण दिलेलं होतं. पण प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये सातारा शहरामध्ये 40 ते 45 ठिकाणी बूथच लावले गेले नव्हते. काही ठिकाणी नुसते मांडव घातले होते, पण त्या मांडवामध्ये बसायला कोणीही माणूस नव्हता. ही अवस्था ही सातारा विकास आघाडीशी निगडीत असणाऱ्या काही मंडळींची होती. पण त्याच्या अगेन्स्ट जर आपण विचार केला तर नगर विकास आघाडी किंवा शिवेंद्रसिंहराजे भोसले ह्यांचे जे कार्यकर्ते किंवा जे माजी नगरसेवक होते किंवा बॉडी अस्तित्वात नाही पण ते मागच्या बॉडीमध्ये होते असे नगरसेवक म्हणा किंवा त्यांचे जे काही बिनीचे कार्यकर्ते किंवा बिनीचे शिलेदार आहेत ते मात्र बाबा महाराजांचा आदेश आहे, आता आपण सगळे एका पक्षात आहोत, त्या पक्षासाठी आपल्याला हे मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं पाहिजे. म्हणून सातारा शहर आणि आसपासच्या सगळ्या उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जर उदयन महाराजांच्या निवडणुकीच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये आणि प्रचारामध्ये सुद्धा आधीसुद्धा तर मोठ्या प्रमाणामध्ये काम जर कोणी केलं असेल तर ते मात्र बाबाराजेंच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये केलं, पक्ष म्हणून केलं. मतभेद वगैरे तिथं काही नव्हते की आता आपली युती आहे किंवा मनोमिलन आहे, आपण एका पक्षात आहोत, तर त्या पद्धतीनं केलं. पण त्याच्या अगेन्स्ट मात्र सातारा विकास आघाडीशी निगडीत असणारे कार्यकर्ते असतील किंवा माजी नगरसेवक असतील, माजी नगरसेविका असतील, तर त्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत नव्हत्या. आणि मग अशी परिस्थिती जर असेल की ह्याचा जर अनुभव जर उदयन महाराजांनी घेतला असेल तर उदयन महाराजांनी रस्त्यावरती येऊन त्यांच्यासाठी म्हणून काम किती करायचं, किती त्यांनी त्यांच्यासाठी कष्ट करायचे, किती त्यांच्यासाठी त्यांनी धडपड करायची. म्हणजे ते माझ्या वेळेला तुम्ही मात्र शांत राहणार आणि तुमच्यासाठी मी मात्र अगदी माझ्या जीवाचं रान केलं पाहिजे, असा विचार कदाचित उदयन महाराजांच्या मनात आला का?
किंवा उदयन महाराजांना खरंच काही लोकांना असं वाटतं, महाराजांना वाटत होतं की यांना तिकीट मिळालं पाहिजे, त्यांना तिकीट मिळालं पाहिजे, पण काही काही लोकांच्यावर अन्याय झाला आणि त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये नाराजी निर्माण झाली का आणि म्हणून ते बाहेर आले नाहीत का? तर मला असं वाटतं की ही दोन कारणं त्याच्यामागे निश्चितपणानं आहेत की तुम्ही जर माझ्यासाठी ज्याला म्हणतो आपण की गाडून घेऊन काम करणार नसाल तर मी किती वेळ तुम्हाला द्यायचा, असा एक प्रश्न त्यांच्या मनामध्ये आलेला असेल. आणि त्याच्याबरोबरील आणि म्हणूनच मग ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे? तर मी म्हटलं तसं तीन माणसं जबाबदार आहेत. तर ती तीन माणसं कोण? त्या तीन माणसांनी खरंच शिष्टाई करण्यामध्ये त्यांनी गफलत केली का? ते चर्चेमध्ये कमी पडले का? त्यांच्या मांडणीमध्ये काही चूक झाली का की ज्याच्यामुळं सातारा विकास आघाडी किंवा उदयन महाराजांच्या विचारांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पुढं आला नाही? मग त्यांची गळचेपी कुठं झाली, का झाली? तर ह्याचा आपण एकूण नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि घडलेलं राजकारण आणि त्याच्या मागची असणारी नेमकी कारणं हे आपण शेवटच्या भागामध्ये बघणार आहोत, म्हणजे पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आणि मग ती तीन माणसं जबाबदार आहेत का, तर त्यांच्याही नावाचा उल्लेख करणार आहोत. आणि जाता जाता आजचा हे एपिसोड संपवताना मी आपल्याला सांगतो की ह्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं डॉक्टर संदीप काटे यांचं एक नाव पुढं आलेलं होतं. आणि संदीप काटे जर उमेदवार असतील तर हा सातारकरांनी त्यांचं म्हणजे अंतर्गत मोठ्या प्रमाणात स्वागत केलं होतं की चांगला माणूस, मॅरेथॉन संपूर्ण जगभर पोचवणारा माणूस, आपली हा फिल्म मॅरेथॉन जी आहे ती ज्या गोष्टीमध्ये तो माणूस हात घालतो त्या गोष्टीमध्ये काहीतरी सोनं करून टाकतो त्या गोष्टीचं, असा जर माणूस जर खऱ्या अर्थानं नगराध्यक्षपदाचा उमेदवार होत असेल तर निश्चितपणानं त्याचं स्वागत सातारकरांनी केलं होतं. पण ऐनवेळी त्यांनी माघार घेतली आणि सातारकरांचा हिरमोड झाला. बऱ्याच सातारकरांना वाटत होतं की बाबा ठीक आहे, त्यांनी उमेदवारी करायला हरकत नाही, तर मग त्या सातारकरांचा हिरमोड झाला. मग नेमकी त्याची कारणं काय आहेत, का त्यांनी उमेदवारी मागं घेतली, त्यांच्यावर दबाव होता का, का नगराध्यक्षपदाचा मुकुट हा काटेरी आहे, तो काट्यांना पेलवणार नाही असं काट्यांना वाटलं, किंवा नगराध्यक्षपदाचं जे काही आसन आहे ते काटेरी आसन आहे, त्याच्यावर काटे बसणार आणि मग ते आपल्याला त्यांना अधिक टोचणार आहेत की काय, काय नेमकं त्यांना वाटलं काय, किंवा अगदी शरद पवार साहेबांच्यापर्यंत ते भेटून आलेले होते, म्हणजे फिल्डिंग तर उत्तम लावली गेलेली होती, त्यांची उमेदवारी जवळजवळ फायनल होती, अगदी आदल्या दिवशी त्यांनी माघार जी घेतली. मग सातारकरांच्या मनामध्ये तेच सगळे प्रश्न आहेत. आता ह्याचा मागोवा घ्यायचा झाला किंवा हे करायचं झालं तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया, म्हणून आम्ही डॉक्टर संदीप काटे यांच्याशीही संवाद साधतोय आणि तो संवादसुद्धा लवकरच त्यांचं म्हणणं काय आहे ते आपल्यापर्यंत येणार आहे. त्यामुळे डॉक्टर संदीप काटे जे काही म्हणतील ते सुद्धा आपल्याला निश्चितपणानं ह्या मालिकेमध्ये ऐकायला मिळणार आहे. तोही भाग लवकरच आपल्यापर्यंत येईल. आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी संदर्भात आणि त्या संदर्भात झालेलं सगळं राजकारण या एपिसोडमध्ये आपण ह्या विश्लेषणाची सांगता करणार आहोत. आणि मग 21 तारखेला जे काही निकाल लागतील त्या निकालांची असणारी जी काही ॲनालिसिस आहे की आपण काय म्हणत होतो आणि प्रत्यक्षामध्ये निकाल काय लागला, तर याच्याविषयीसुद्धा आपण संवाद साधत राहणार आहोत. तूर्तास मी इथं थांबतो. धन्यवाद.